जय भीम, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. दीक्षाभूमीला आलेलो आहे नागपूरमध्ये, प्रेरणाभूमी आपली सगळ्यांची आणि एक ऐतिहासिक अशी वास्तू, ऐतिहासिक असं अत्यंत पवित्र ठिकाण, जागतिक दर्जाचं, जगाच्या इतिहासामध्ये याला एक खूप मोठं स्थान आहे. ज्यांना ज्यांना इतिहास कळतो, ज्यांना ज्यांना चळवळींचा, धर्मांतरांचा, धर्माचा, धम्माचा इतिहास कळतो, ज्यांना बुद्ध कळतो, ज्यांना सामाजिक परिवर्तन क्रांती कळते, अशा लोकांना मी जे म्हणतो आहे की हा जागतिक वारसा आहे आणि जागतिक ऐतिहासिक ठिकाण आहे, हे म्हणणं अशा लोकांना पटेल. तर ही दीक्षाभूमी आहे. बाबासाहेबांनी लाखो अनुयायांना सोबत घेऊन इथे एकोणीसशे छप्पन्न चौदा ऑक्टोबरला खूप मोठे एक क्रांती घडवली आणि जवळजवळ दोन हजार वर्ष वर्षापूर्वी भारतभूमीने म्हणजे जम्बूद्वीप या भूमीने हरवलेला आपला सत्याचा मार्ग, धम्म मार्ग, सनातन मार्ग, एस धम्मो सनंतनो म्हणजे मूळ सनातन मार्ग या भूमीवर पुन्हा त्याला जागृत केलं भगवान बुद्धानंतर अडीच हजार वर्षांनी. आणि धम्म भारतभूमीवर हरवल्यानंतर दोन हजार वर्ष जवळजवळ शुद्ध स्वरूपात सुरुवातीचे पाचशे वर्ष धम्म होता, नंतर तो ॲडल्टरेट झाला. आणि बाबासाहेबांनी हा दुसरं बुद्ध शासन, दुसरं बुद्ध पर्व जेव्हा सुरू झाला अडीच हजार वर्षांनी, त्यावेळेला इथे धम्म जागृत केला आणि लोकांना तो पुन्हा दिला. म्हणजे मूळ भारतभूमीवर बुद्धं शरणं गच्छामी, धम्मं शरणं गच्छामी आणि संघं शरणं गच्छामीचा नारा या भूमीवर लागला आणि हा ऐतिहासिक होता. हा ऐतिहासिक कसा होता याच्यावर मी आता वेळ न घालवता नुकतंच जे दीक्षाभूमी संदर्भातलं जे एक मोठं प्रकरण गाजलं त्याच्यावर थोडक्यात मी बोलणार आहे आणि ते पण पॉलिटिकल नाही बोलणार आहे. तर हे जे बोल माझं जे म्हणणं आहे <clears throat> ही दीक्षाभूमी आहे बघा आपली, आणि तुमच्या लगेच लक्षात येईल की ही जी मूळ दीक्षाभूमी आहे हिच्या ह्या वॉल्स आहेत, इथे आसाऱ्या ओपन झालेल्या आहेत, हिला व्यवस्थित कलर नाही आहे. हे बघा इथे टाईल्स निघालेल्या आहेत, इथे स्वच्छता नाही आहे, ह्या टाईल्स इथे निघालेल्या आहेत. हे गेट जे आहेत हे ओपन नाही आहेत बरेचसे. मी काही कार्यकर्त्यांचं आणि इंटेलेक्च्युअल्सचं मत यूट्यूबवरनं, मीडियातनं ऐकलं की जे गेट्स ओपन झाले पाहिजेत ते ओपन होत नाही आहेत. आणि हे इथे आंबेडकर कॉलेज आहे, ते तिकडे पलीकडे मेट्रो भवन नावाचं एक जागा आहे की ज्याचा या अंडरग्राऊंड पार्किंगचं जे मॅटर काढलेलं आहे सरकारने, नागपूरच्या महानगरपालिकेने आणि या आपल्या दीक्षाभूमीच्या आंबेडकर कॉलेजमध्ये जे काही भटवादी शेंडीवादी मंडळी घुसलेले आहेत, या लोकांच्या प्रेशरमध्ये म्हणा किंवा यांच्या दबावाला बळी पडून जे सुरू केलं आहे त्याच्यातून जे निर्माण झालं अंडरग्राऊंड पार्किंगचं मॅटर, हे पलीकडे समोर दिसतं आहे. भगवान बुद्ध आणि बाबासाहेबांची मूर्ती समोर आहे, त्याच्या समोर. आता मित्र हो, मला या पार्किंगविषयी थोडक्यात सांगायचं आहे. हे जे पार्किंग आहे, मी आता दीक्षाभूमीला मी अनेक वेळा आलो आहे. प्रत्येक वेळी मी इंडियाला आलो की जवळजवळ प्रत्येक वेळेला मी नागपूरला येतो. हां, नागपूरला आलो की थांबा मला हे शूटिंग संपू द्या, मग मी बोलतो तुमच्याशी. आणि नागपूरला आलो की दीक्षाभूमीला येतोच, माझ्या मुलांना देखील घेऊन येतो मी. मला कधीच इथे पार्किंगसाठी जागा मिळाली नाही असं झालं नाही, म्हणजे इथे गर्दीच नसते पार्किंगला मूळ. त्यामुळे हे अंडरग्राऊंड पार्किंग कशासाठी चाललं आहे, हे जे लोकांचा जो आरोप आहे की इकडे मेट्रोचं स्टेशन जवळ येतं आहे, मेट्रोचं ऑफिस आहे, या सगळ्यासाठी दीक्षाभूमीचा वापर करून एक अंडरग्राऊंड पार्किंग डेव्हलप करायचं चाललं आहे का? कारण पार्किंगची गरजच नाही एवढी. आणि जे कार्यक्रम होतात आपले धम्मचक्र प्रवर्तन दिन वगैरे, या यांना गाड्यांना परमिशनच नसते, त्यामुळे त्यांना पार्किंग लागतच नाही. मग हे का आलं? दुसरी एक गोष्ट माझ्या एक लक्षात येते की हे जे पार्किंगचं जे म्हणतायत हे त्याचे पिलर्स इकडे पलीकडे आहेत, ते ते पिलर्स जमिनीपासून वर पाच सहा फूट वर आलेले आहेत. म्हणजे ही दीक्षाभूमी जी आहे हिचं जे खालचं जे हा जो फ्लोअर आहे या लेवलपर्यंत ते पार्किंगचे पिलर्स आहेत आणि मग त्याच्यावर अजून काहीतरी ऑडिटोरियम आणि असं काहीतरी कन्स्ट्रक्शनचा प्लॅन त्यांचा होता. तर एवढं सगळं कन्स्ट्रक्शन इथे म्हणजे कशासाठी करायचं, अंडरग्राऊंड पार्किंग कशासाठी गरज नसताना? आणि हे इतकं वरपर्यंत ते आणायचं आहे तर म्हणजे हे सगळं दीक्षाभूमी झाकली जाईल की ही ही जी आपली वास्तू आहे आजूबाजूला तिच्या बाजूला प्रांगणातच आपण मोठी इमारत बांधायला लागलो तर हे झाकलं जाईल. आणि इथे जे स्टॉल्स लागतात, मोठ्या फंक्शन्सला जे भा लोक येतात, अनुयायी येतात देशभरातनं जगभरातनं, त्यांच्यासाठी जागा राहणार नाही व्यवस्थित. म्हणजे जो मूळ आपला जो <clears throat> इथले फंक्शन्स होतात त्यांना अडचण येणार. इमारतीचा खोदकाम, अंडरग्राऊंड खोदकाम केल्यामुळे इमारतीला किंवा बोधिवृक्षाला धोका निर्माण होईल. हा एक जो धोका वर्तवला जातोय तो वेगळा, गरज नसताना पार्किंग केली जाते ती वेगळी, आणि आपलं जे ग्रँडनेस आहे वास्तूचं ते जाणार. म्हणजे पूर्वीच्या आपल्या ज्या तक्षशिला असेल किंवा नालंदा असेल, या विद्यापीठांचा जसा हळूहळू ऱ्हास केला गेला आणि मग परकीय आक्रमक आणि मुस्लिमांनी केला असं आपल्याला सांगितलं गेलं, तशा प्रकारे ही आपली जी सगळ्यात महत्त्वाची आधुनिक इतिहासातली जी वास्तू आहे हिचा ऱ्हास करण्याचा काही डाव आहे का? आणि ह्या डावामध्ये आपले स्मारक समितीचे लोक पण सहभागी आहेत का? म्हणजे आपण नेहमी म्हणतो शेंडीने कापला गळा, शेंडीने कापला गळा, पण याच्यामध्ये हे आपलेच लोक आपला गळा कापतायत का? हे शंका घेण्याला खूप मोठा वाव आहे मित्रांनो. कारण ज्या पद्धतीचे उत्तरं ते देत आहेत मीडियासमोर, लोकांच्या सभेमध्ये, त्याच्यावरून असं दिसतं की त्यांना कल्पनाच नाही आहे की नेमकं हे अंडरग्राऊंड पार्किंग कशासाठी चाललं आहे, त्याचं काय करणार आहेत आणि कोणाच्या प्रेरणेने हे चाललं आहे. काही लोकांचं असं म्हणणं आहे की हे जे आपलं कॉलेज आहे, आंबेडकर कॉलेज शेजारी, इथे प्रिन्सिपल, प्रोफेसर्स हे सगळे शेंडीवाल्यांचे, आर एस एसवाल्यांचे भरलेत असं म असा त्यांचा काही लोकांचा आरोप आहे. आणि ते ह्या समितीला म्हणजे स्मारक समितीला प्रभावित करतात, ते दबाव आणतात आणि ते मॅनेज करतात, बेसिकली ते निर्णय घेतात. काही लोकांचं असंही म्हणणं आहे की स्मारक समितीतले काही जे लोक आहेत ज्यांना आपण आंबेडकरी मानतो तेच दैववादी आणि सत्यनारायणाची पूजा करणारे असले काही लोक आहेत असंही काही लोकांचं म्हणणं आहे, हे विचारतांचं म्हणणं आहे. आणि एवढा मोठा निर्णय आठ महिने खोदकाम येत या दीक्षाभूमीवर, आठ नऊ महिने खोदकाम चालतं आणि या प्रोजेक्टमध्ये लोकांना सहभाग केलं जात नाही, संघटनांना विचारात घेतलं जात नाही, इंटेलेक्च्युअलला विचारलं जात नाही आणि केवळ स्मारक समिती, नागपूर महानगरपालिका आणि राज्य सरकार यांच्यासोबत मिळून एवढा मोठा निर्णय घेते आणि मग त्यांना विचारलं जातं तेव्हा ते स्टॉप करायचं म्हणतात की नाही ठीक आहे आम्ही आता हे स्टॉप करू. म्हणजे हा जो गोंधळ चाललेला आहे त्याच्यावरून जी दुफळी किंवा विभाजन लोकांना झालेलं आहे, तर याच्याबद्दल मला दोन शब्द असे सांगू शकतात मित्रांनो की हे आता थांबलं पाहिजे. जे पीपल्स एज्युकेशन सोसायटीमध्ये रामदास आठवलेंनी स्वतःला चेअरमन घोषित करून घेतलंय आणि त्यांनी आता उज्ज्वल निकमचं नाव असे म्हणून प्रकाश केलंय. तर उज्ज्वल निकम कोण, तर खैरलांजीच्या प्रकरणात हे नाव गाजलेलं आहे आणि आपल्या ताज हॉटेल प्रकरणात सव्वीस अकराचा जो हल्ला झाला त्याच्यामध्ये आर एस एस सोबत हरवणी करून करकरेंचा जो संशयास्पद मृत्यू आहे त्याच्यातही काही षडयंत्र केलं का, कसाबला बिर्याणी दिली वगैरे असं राजकारण करा. लोकसभेचा भाजपचा हा उमेदवार आहे, म्हणजे आर एस एसचा माणूस आहे आणि हा पीपल्स एज्युकेशन सोसायटीमध्ये रामदास आठवलेंनी याला म्हणून घेतलाय असं रिसली याला मिळालं तरी चाललं काय, हे आता थांबलं पाहिजे. आणि माझं असं मत आहे की सगळ्यांनी सामाजिक संघटना असोत किंवा क्षेत्रात करणारे लोक आणि सोकॉल्ड आंबेडकरी राजकीय विचारसरणी चालवणारे लोक असोत, यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन जरी लोक शंकास्पद असतील तर त्यांना बदलून चांगले आणखी लोक समितीमध्ये खरे आंबेडकरवादी धम्म ज्यांना समजतो, आंबेडकर समजतात अशा लोकांना घेतलं गेलं पाहिजे. आणि आपल्यातले मतभेद दूर करून आपल्या ह्या ज्या वास्तू, आपले जे वारसे आहेत हे या मनुवाद्यांनी ब्राह्मणवाद्यांनी पुन्हा नष्ट करू नये, कारण आपण ऑलरेडी दोन हजारापूर्वी आपलं सगळं हरवून बसलो आहोत यांच्या प्रतिक्रांतीमध्ये. ही आता क्रांती केलेली आहे बाबासाहेबांनी, तर ही पुन्हा आपण हातचं गमावायला नको, आपल्या हातात आहे सगळं. त्याच्यामध्ये कोणी इकडून कॉलेजमधून आर एस एसवादी घुसले, कोणी समितीमध्ये दैववादी घुसले, पीपल्स एज्युकेशन सोसायटीमध्ये आपले जे लोक आहेत ते भांडताय, उज्ज्वल निकम सारखे लोक आर एस एस बी चे लोक घुसले, तर हे आता थांबलं पाहिजे. आपण एक आलं पाहिजे. आपल्यातलं राजकारण दोष एकमेकावर जे आपण जे दोषारोप करतो हे बंद केलं पाहिजे, नाहीतर हे आपल्या वस्तू या नालंदा आणि तक्षशिलासारख्या नष्ट होतील. हे पुरं पुढे म-, म-, पौरोहित्याचं ठिकाण होईल, मंदिर होईल ब्राह्मणाचं. आणि आपल्याला थांबवायचं असेल तर हे आपल्याला आता आताच जागं व्हावं लागेल, आताच शुद्धीवर यावं लागेल असं माझं मत आहे. फार राजकीय बोलत नाही मी, पण आता हे आपला ऑक्टोबरचा सण येतो आणि खोदकाम केलंय, दहा पंधरा फूट खोल खोदकाम आहे, कशी तयारी होणार यावर्षी? ही तर या वर्षाचा सण म्हणजे वाया गेल्यातच जमा दिसतोय मला. म्हणजे आपण सण साजरे करू नयेत, आपल्या सणांमध्ये व्यत्यय यावा आणि लोकांचा मूड व्हावा अशा प्रकारची काही चाल आहे का, याच्यातही आपण बघितलं पाहिजे आणि सगळ्यांनी एक झालं पाहिजे असं माझं मत आहे लोकांनो, मित्रांनो. तर एक होऊया आणि हे सगळं थांबूया. पुन्हा पुन्हा प्रतिक्रांती जी होते आपल्या क्रांती राहण्यासाठी थांबली पाहिजे असं माझं मत आहे. तुम्ही सहमत असाल तर एक व्हा, सगळ्यांनी आवाज उठवा सोशल मीडियावर, एकमेकावर आता दोष देणं थांबूया आणि एक होऊयात असं मला वाटतं. जय भीम, नमो बुद्धाय.